नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चला तर मग आपण आजच्या गुरुप्रतिपदेच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या 2 फेब्रुवारी 2026 म्हणजेच सोमवारी गुरुप्रतिपदा आहे. गुरुप्रतिपदा ही माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरुप्रतिपदा होय. आता हा दिवस दत्त संप्रदाय खूप मोठ्या उत्साहात साजरा करतात. बघा, या दिवशी भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका ठेवून त्यांनी शैल्यगमन केलं होतं. अनेकदा आपल्याला गाणगापूरला जाणं शक्य नसतं, पण स्वामी म्हणतात मी गेलो नाही असं म्हणायचं नाही, तर आपण गाणगापुरातच आहोत असं आपल्या मनामध्ये ठेवायचं आणि स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा करायची. बघा, गुरुप्रतिपदेला कोणत्या सेवा कराव्यात, तसेच गुरुचरित्रातील कोणते 2 अध्याय वाचायचे किंवा आणि कोणते 2 नैवेद्य दाखवायचे या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, माघ कृष्ण प्रतिपदेलाच गुरुप्रतिपदा असं म्हटलं जातं. यंदा 2 फेब्रुवारी रोजी म्हणजे सोमवारी गुरुप्रतिपदा साजरी केली जाणार आहे. आजच्या तिथीला भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शल्यगमन केलं. म्हणूनच हा उत्सव गाणगापूरमध्ये खूप मोठा आणि भव्य दिव्य असा साजरा केला जातो किंवा खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुरुप्रतिपदा या दिवशी श्री नरसिंह सरस्वती महाराज कर्दळीवनात गुप्त झाले आणि स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरता ठेवल्या. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी क्षेत्र नरसिंहवाडी येथे 12 वर्षे राहिले. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी ला श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे प्रयाण केले. गाणगापूर येथे 24 वर्ष वास्तव करून आजच्या पावनतिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवलेला नाही, फक्त काय झालं तर ते अदृश्य झाले, म्हणजे ते दिसले नाहीत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा. अत्यंत अद्भुत आणि विलक्षण निर्गुण पादुका, विशिष्ट आकार नाही म्हणून या पादुकांना आपण निर्गुण पादुका असे म्हणतो. बघा, या पादुका कशापासून निर्मित आहेत याबद्दल सुद्धा काही माहिती नाही. आता त्याच निर्गुण पादुकाचे दर्शन घेण्यासाठी भक्त गाणगापूरला येत असतात.
पण बऱ्याच जणांना गुरुचरित्रात गुरुप्रतिपदेला श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाणं शक्य नसतं, म्हणून गुरुप्रतिपदेच्या निमित्तानं अगदी घर बसल्या आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे. यामुळे काय होतं तर श्री दत्तगुरू आणि श्री स्वामी समर्थ, श्री नरसिंह सरस्वती महाराज यांची कृपादृष्टी ही आपल्यावर नक्कीच राहते आणि यात काहीही संशय नाहीये. बघा, 2 फेब्रुवारी सोमवारी गुरुप्रतिपदा आहे. आता या तिथीला आपल्याला स्नान करून नंतर हातपाणी तांदूळ घेऊन व्रत उपासनेचा आपल्याला संकल्प करायचा आहे. घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर श्री दत्त महाराजांची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. त्या मूर्तीला पुरुषसुक्ताने अभिषेक करायचा आहे. नसेल तर तुम्ही साधाही अभिषेक केला तरीही चालतं. आपल्याकडे श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल तर त्याचीच सुद्धा तुम्ही पूजा करावी. सर्वप्रथम फूल हार अर्पण करावा. कुंकू लावून हळद तीळ हळद अक्षदा फुलं व्हावी. नंतर तुपाचा दिवा लावावा. यानंतर फुलं घेऊन ती दत्त महाराजांचा नामजप करावा व फुलं भगवान दत्तांना अर्पण करावी. आता पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे, आरती म्हणायची आहे आणि आपल्याला नरसिंह सरस्वती महाराजांची, गणपती बाप्पांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची या सर्व आरत्या आपल्याला या करायच्या आहेत. पण त्या अगोदर आपल्याला त्यासाठी काय करायचं, नैवेद्य. बघा, नैवेद्य आपल्याला काय करायचं आहे तर नैवेद्यामध्ये आपल्याला 7 नैवेद्य करायचे आहेत. जे छोटी चपाती असते त्या पद्धतीने त्यावर वरण भात शिरा श्रावणी घेवड्याची भाजी आवर्जून करायची आहे. हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता आपल्याला 6 नैवेद्य एका ताटामध्ये ठेवले तरीही चालतील. तर कुलदैवत श्री दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज व श्री नरसिंह सरस्वती महाराजांसाठी आणि गायत्री माता यांच्या स्मरणासाठी यांच्या स्मरण करून हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुळशीचं पान हे आवर्जून ठेवा. नंतर आरती म्हणा आणि आरती कोणाकोणाची म्हणायची आहे हे तर मी तुम्हाला वरील सांगितलेलं आहे, तरी पण मी सांगते की परत एकदा गणपती बाप्पा, नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराजांची आरती ही आपल्याला म्हणायची आहे. तसेच तुम्ही गायत्री मातेची सुद्धा आरती म्हणू शकतात. त्यानंतर हा प्रसादमधून आपण सर्वांनी खायचा आणि खायचा आहे. हा दुपारचा नैवेद्य आहे. बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्यानंतर आपल्याला देवघरात संध्याकाळी महाराजांची किंवा दत्तगुरूंची पूजा करून आपल्याला परत बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो छोटा बंद डब्यात ठेवला, देवघरात ठेवला तरीही चालतं. दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून तो ग्रहण करावा. बघा, जर तुम्ही लाडू बनवलेले नसेल तर तुम्ही विकत आणू चालतं, तर जर बनवून तोही प्रसाद दाखवला तरीही चालतं. बघा, आता ही जी सेवा आहे ही आपल्याला करायची आहे. तसेच यासोबतच आपल्याला दुसरी एक अशी महत्त्वाची सेवा करायची आहे, ती म्हणजे गुरुचरित्रातील अध्याय. पण आता कोणते अध्याय वाचायचे तर गुरुचरित्रातील 51 व 52वा अध्यायाचा आपल्याला वाचन करायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे तर पठण करायचं आहे.
51 आणि 52 अध्यायात. या अध्यायात महाराजांच्या गुप्त होण्याचा आणि शिष्यांना मिळालेला प्रसाद पुष्पांचा व प्रसंग हे वर्णलेला आहे. बघा, या दिवशी 51 आणि 52व्या अध्यायाचे वाचन केल्यास संपूर्ण आपण गुरुचरित्र केल्याचं पुण्य हे आपल्या पदरात पडत असतं. ज्यांना पूर्ण अध्याय वाचणं शक्य नाही त्यांनी किमान श्रवण तरी नक्की करावं. या दिवशी पठण झाल्यावर श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. यानंतर सर्वात शेवटी सद्गुरुवंदन आवर्जून म्हणावं. या आणि ज्या ज्या स्थळी हे मन जाये त्या स्थळी निज रूप तुझे ठेवी ते मस्तक. ज्या ठिकाणी तुझे सद्गुरू पाय दोन्ही. बघा, महाराज हे साध्या भक्तीनेही प्रसन्न होतात. फक्त मनात श्रद्धा आणि भाव ठेवावा. तर अशा प्रकारे आपण गुरुप्रतिपदेच्या दिवशी घरी राहून ही छोटीशी प्रभावी सेवा नक्कीच करू शकता. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर श्री गुरूंची कृपादृष्टी सदैव राहील. या दिवशी काही जमलं नाही तरी श्री दत्त गुरूंचे नामस्मरण, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, गुरुचरित्रातील 51 52व्या अध्यायाचे पठण आवर्जून करावं. जर पठण नाही झालं तर तुम्ही श्रद्धेने ते ऐकू शकता आणि उपासना करू शकता. बघा, त्याचं संपूर्ण फळ हे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नक्कीच मिळेल. संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचं फळसुद्धा तुम्हाला 51 आणि 52वा अध्याय वाचन किंवा श्रवण केल्याने सुद्धा मिळतं. बघा, तसेच भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी 52व्या अध्यायात स्पष्टपणे सांगितलं आहे की मी गेलो असो समजू नका, मी भक्तांच्या घरीही राहतो. भक्तीने श्रद्धेने दिलेली हाक ही हजारो मंत्रांपेक्षा आणि शक्तिशाली असते. या मंगलमयी गुरुप्रतिपदेला आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदो आणि गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री दत्त महागुरूंना किंवा स्वामींना 2 पिवळी फुलं हे आवर्जून आपल्याला अर्पण करायची आहेत. त्यातील एक फूल हे पूजा झाल्यावर प्रसाद म्हणून आपल्या तिजोरीत किंवा पाकिटात ठेवायचं आहे. यामुळे काय होतं तर यामुळे वर्षभर भरभराट राहण्यास मदत होते. शिवाय गाणगापुरात माधुकरीला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला गाणगापूरला जाता आलं नाही तर आजच्या दिवशी घरी बनलेला अन्नाचा काही भाग एका गरजू व्यक्तीला किंवा गाईला नक्की द्या. हे प्रत्यक्ष श्री गुरूंना अन्न दिल्यासमान आहे. एवढंच नाही तर संध्याकाळी घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळद कुंकू वाहून एक तुपाचा दिवा नक्की लावावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन महाराजांचे चैतन्य घरात राहते. तसेच सकाळी आपल्या उंबरठ्याला देखील हळदीचे लेपन आवश्यक करायचं आहे. शिवाय या दिवशी तुम्हाला जेवढा जमेल तेवढा श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामजप करायचं आहे. तसेच दत्त महाराजांचा नामजप सुद्धा करायचा आहे आणि महाराजांचं स्मरण सुद्धा आपल्याला या दिवशी करायचं आहे आणि ही सर्वात मोठी सेवा आहे. तर 2 फेब्रुवारी 2026ला ही साधी प्रभावी सेवा करायला विसरू नका आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला माझा व्हिडिओही पूर्ण करते. बघा, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.